नमस्कार मित्रांनो, मी साक्षी आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र 360. आजचं राजकारण म्हणजे अक्षरशः जोराच्या वाऱ्यातील दीपस्तंभ. कोणता नेता कुठे उभा आहे, कोणाचा राग कुठे उफाळलाय आणि कोण कोणाला इशारे देतोय, या सगळ्याचा एक स्फोटक मिलाफ आज महाराष्ट्रात पाहायला मिळाला. कॅबिनेटपासून ते जिल्हा राजकारणापर्यंत आजच दिवसभर राजकीय भूकंप या शब्दाचा अक्षरशः मॅरेथॉन झाला. राज्यभर चर्चेला तोंड फुटलं ते सकाळच्या एका बातमीने. डोंबिवलीत शिवसेनेतील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचा अचानक भाजपमध्ये प्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनमोल म्हात्रे, अनेक शाखा प्रमुख, माजी नगरसेवक अचानक भगव्यामध्ये दाखल झाले. यामुळे जुन्या शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता आणि शिंदे गटात नाराजीची भावना एकदम चढली. कॅबिनेट मीटिंगचा टर्निंग पॉइंट. दुपारी होती कॅबिनेट बैठक, पण निम्मे मंत्री दिसलेच नाहीत. संजय राठोड नाहीत, योगेश कदम नाहीत, शंभूराज देसाई नाहीत आणि गुलाबराव पाटील व संजय शिरसाट मंत्रालयात असूनही मीटिंगला गेलेच नाहीत. माध्यमांनी लगेच हेडलाईन दिली, शिंदे गटाचा कॅबिनेट बहिष्कार, नाराजीचा महाभूकंप. अंतर्गत सूत्रांच्या माहितीनुसार मंत्र्यांची तक्रार होती, निधी वाटपावर पुरेसा अधिकार मिळत नाही, प्रशासनात बदल सुचवले तरी त्यावर निर्णय नाही, भाजप स्वबळावर चालण्यासारखे डिसिशन्स घेत आहे. आणि सर्वाधिक संवेदनशील मुद्दा, आमच्या विरोधकांना भाजपमध्ये का घेताय? रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात चाललेल्या कल्याण डोंबिवली ऑपरेशन लोटस यामुळे वातावरण आणखी तापलं. याचवेळी भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे पुढे आले. त्यांनी म्हटलं, कुठलीही नाराजी नाही, सर्व मंत्री सीएमच्या परवानगीने त्यांच्या मतदारसंघात आहे, महायुती पूर्णपणे मजबूत आहे. पण यानंतरच ते तातडीने एकनाथ शिंदे यांच्या दालनात पोहोचले. माध्यमांनी लगेचच म्हटलं, मनधरणी सुरू, उदय सामंतांचा कन्फ्युजन व्हिजिट. संध्याकाळी आणखी एक ट्विस्ट. उद्योगमंत्री उदय सामंत रवींद्र चव्हाण यांच्या बंगल्याकडे जाताना दिसले आणि लगेच ब्रेकिंग, सामंत चव्हाण गुप्त बैठक, पुढची राजकीय चाल. सामंत यांनी मात्र सांगितलं, चव्हाण साहेब होतेच नाहीत, मी इतर कामासाठी आलो होतो. पण राजकारणात अनपेक्षित भेटी म्हणजे कधीही साध्या नसतात, असा जनतेचा अनुभव. फडणवीस यांनी शिंदे गटातील मंत्र्यांची कानउघाडणी केल्याची बातमी पुढे आली. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार ते म्हणाले, दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या नेत्यांना घेऊ नये, एका बाजूने केलं तर दुसऱ्या बाजूला करायला बंदी नाही, पक्षप्रवेशांमुळे महायुतीत ताप वाढू नये. आणि इथेच दिवसाचा टोन बदलला. टायमिंग अचूक.
घटनांचा पारा चढलेला असताना आदित्य ठाकरे ट्विटवर आले. मिंधे टोळीने कॅबिनेटवर बहिष्कार टाकला म्हणे, चोर मचाय शोर. या एका ट्विटने संपूर्ण राजकीय वर्तुळ पुन्हा पेटलं. दिवसाच्या सुरुवातीलाच पक्षप्रवेश आणि दिवस संपताना पुन्हा प्रवेश. शिंदे गटातील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचे विरोधक भाजपमध्ये दाखल झाले. यामुळे प्रश्न निर्माण झाला, शिंदे को भाजप समझोता चालू आहे का, की पृष्ठभागाखाली काहीतरी वेगळंच शिजतंय? एकनाथ शिंदे यांची दिवसखेरीची भूमिका. शिंदे पुढे आले आणि म्हणाले, महायुती मजबूत आहे, सीएम व माझ्यात पूर्ण समन्वय आहे. फुटीर प्रवेश थांबवण्यासाठी दोन्ही पक्षांनी कडक भूमिका घ्यायची आहे. तरीही जनतेच्या मनात प्रश्न उभा राहतो, आजचा गोंधळ खरंच गैरसमज होता का, की पुढील मोठ्या राजकीय हालचालींचा ट्रेलर? महाराष्ट्रातली ही दोस्तीतली कुस्ती तुम्हाला कशी वाटते? आजचा राजकीय गोंधळ तुम्हाला अपघाती वाटतो की योजित? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय विश्लेषणांसाठी महाराष्ट्र 360 ला सबस्क्राईब करा.